शिरपूर तालुक्यातील वाडी येथील 31 वर्षीय युवकावर कोयता व चाकूने हल्ला, जखमी युवकास उपजिल्हा रुग्णालयात करण्यात आले दाखल. शिरपूर तालुक्यातील वाडी बुद्रुक गावात युवकाला एकटा गाठून कोयत्याने व चाकूने हल्ला करीत जखमी केल्याची घटना 15 जून 2024 रोजी सकाळी 7 वाजच्या सुमारास घडली आहे. त्यामुळे गावात एकच खळबळ उडाली आहे. प्रवीण किसन कोळी हा या हल्ल्यात जखमी झाला असून जखमी युवकाला उपजिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. जखमी युवकाच्या सांगण्यावरून तालुक्यातील वाडी बुद्रुक येथील बिलाटी भागात राहणाऱ्या प्रवीण किसन कोळी व राजू सुरसिंग ठाकरे यांच्या परिवारातील महिलांमध्ये काही दिवसांपासून किरकोळ भांडण झाले होते. त्या भांडणाचा राग धरून 15 जून रोजी सकाळी संशयित राजू ठाकरे याने प्रवीण कोळी हा शौचास गेला असता तिकडून परत येत असताना मागून येऊन त्याच्या डोक्यावर व पाठीवर कोयत्याने वार केले. यावेळी त्याच्या हातातून कोयता हिसकावला तरीही त्याने हातात चाकू घेत प्रवीण कोळी याच्या छातीवर, पाठीवर वार केल्याची माहिती जखमी युवकाने दिली आहे. प्रवीण कोळी यास जखमी अवस्थेत तात्काळ शिरपूर येथील उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले असून त्याच्यावर उपचार सुरू आहेत. या प्रकरणी शिरपूर शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याचे काम अद्याप सुरू आहे.
होता. मग मी तर संडास करून राहतो, ते मना घरना जोगे उभा होता तो, तर डायरेक्ट त्याने कोयता मार दिला मागे आणि मला माहीत बी नाही तो झगडा कसा होतो व्हायला होता. बाया बाया कोयता मार दिला, मी कोयता हिसकावा लगेच पुढे आऊ म्हणजे जामे लागली. मी बडी गोळी त्याला गाव चाकू लईच नाही मारा होता, तर तो चाकू जमते मीच खायले.
किती वाजता कधी होते ही घटना?
6:45.
की रोज?
आज सकाळी.